जय आदिवासी, जय जवाहर. आज उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे अजिंठा डोंगरपट्ट्यातील खुलताबाद, कन्नड आणि सोयगाव तालुक्यातील महादेव कोळी आणि मल्हार कोळी जमात बांधवांचे विद्यार्थ्यांचे जातीचे प्रमाणपत्र हे सुलभतेने मिळालं पाहिजे या मागणीसाठी मागील 7 दिवसापासून अन्नत्याग उपोषण हे SDM कार्यालयासमोर चालू आहेत. या सरकारला, या महायुती सरकारला, महाभामट्या सरकारला मला सांगायचं आहे की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा 17 सप्टेंबरला होता. त्या 17 सप्टेंबरला प्रांत अधिकारी असेल किंवा या तालुक्यातले इतर अधिकारी असेल, 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा केला. परंतु या मराठवाड्यामध्ये राहणारा, अजिंठा डोंगरपट्ट्यात राहणारा महादेव कोळी आणि मल्हार कोळी या जमातीला अजून स्वातंत्र्य मिळालं नाहीत. हे आम्हाला दुर्दैवाने म्हणावं लागतं. आमचं स्वातंत्र्य या प्रांत अधिकाऱ्यांनी, कलेक्टरनी, पालकमंत्र्यांनी आणि इथल्या आमदार मॅडमनी हिरवून घेतलेलं आहेत. आमच्या भागामध्ये या आंदोलनकर्त्यांची एवढ्या मोठ्या प्रमाणात गैरसोय होतीये की रात्री अक्षरशः पाऊस चालू असताना कोणी झोपलेलं नाही आहेत. तशी आम्हाला सवय आहेत. आम्ही जंगलात राहणार आहोत. आमचं घर नेहमी गळकं असतं, कमरा इथलं पाणी साचलेलं असतं, टोंगळ्या इथलं पाणी साचलेलं असतं. आम्ही पाट्यामधून ते पाणी घराच्या बाहेर टाकतो. आम्ही तर आदिवासी आहोत, परंतु या निर्लज्ज सरकारला, या महाभामट्या सरकारला थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाज वाटायला पाहिजे की 7 दिवसापासून या चिमुकल्या शिक्षण सोडून या आंदोलनामध्ये बसलेल्या आहेत, हे विद्यार्थी बसलेले आहेत, हे उपोषणकर्ते बसलेले आहेत. अरे, यांच्या आंदोलनाची दखल तर घ्यायला पाहिजे होती. कोणता तरी कर्मचारी तुमचा इथं यायला पाहिजे होता. या आंदोलनकर्त्याला विचारपूस करायला पाहिजे होती की तुमची मागणी देखील काय आहे. अरे, मागणी तरी काय आहे आमची? आम्ही फक्त जात सिद्ध करण्यासाठी तुम्हाला 50-50 हजार रुपये द्यावे लागतात. आम्ही स्वतःच्या हक्काचं, ज्या जातीत जन्माला आलोय त्या जातीचं फक्त प्रमाणपत्र मागू लागलोय. ते आम्हाला जात सिद्ध करण्यासाठी 40, 50, 45, 60 हजार रुपये द्यावं लागताय. अरे, आमची जर का महादेव कोळी, मल्हार कोळी जर का आमची आदिवासी जात सिद्ध करायला जर पैसे द्यावे लागत असेल तर आम्ही काय म्हणणार आहोत? नाही मिळालं आम्हाला स्वातंत्र्य. या इंग्रजापेक्षा, या निजामापेक्षा जास्त प्रमाणात अन्याय हे सरकार, महाभामट सरकार करतायत, हे पालकमंत्री करत आहेत. या पालकमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे. इतर समाजाचे जेव्हा आंदोलन होता, आम्ही इतर समाजाला विरोध करत नाही. प्रत्येक जाती धर्मासाठी तुम्ही जायला पाहिजे. तुम्ही सामाजिक न्याय मंत्री आहेत, पण तुम्ही आदिवासी समाजाने काय केळीचा बाग कापलात का? का तुम्ही कन्नडला आले नाहीत? का तुम्ही आमच्या आंदोलनाला भेट दिली नाहीत? अरे, स्वतःची जात सिद्ध करण्यासाठी जर का पैसे द्यावे लागत असेल आणि स्वतःची जात सिद्ध करण्यासाठी जर का क्लासेस, शाळा, शिक्षण सोडून जर का या कार्यालयापुढे जर का बसावं लागत असेल, मोठमोठाले मच्छर चावतात, इथं जर का अशी दयनीय अवस्थेमध्ये जर बसावं लागत असेल तर दुर्दैव समजतो आम्ही की आमचा मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीसजी साहेब आहेत. लाज वाटायला पाहिजे साहेब आपल्याला.
आम्ही तुमच्याकडे एक आशेच्या किरणानं बघतो की तुम्ही आमच्या समाजाला न्याय द्याल. याही अगोदर तुम्ही 2014 मध्ये आम्हाला शब्द दिला होता की भाजपा सरकार आल्यानंतर आम्ही या आदिवासी समाजाचा जो OT SP मधला जो कोळी समाज आहे याचा प्रश्न हा जातवाचा प्रश्न मार्गी लावू, प्रमाणपत्राचा प्रश्न मार्गी लावू. परंतु सत्तेत आल्यावर देखील तुम्हाला आमच्या समाजाची विसर पडलेला आहे. आम्हाला जात सिद्ध करायला पैसे द्यावं लागतं, प्रमाणपत्र काढण्यासाठी पैसे द्यावं लागतं, पावसात भिजावं लागतंय प्रांत कार्यालयासमोर. प्रांत अधिकारी येतोय, झेंडा रोहन करतोय, चालला जातोय. अरे आमचंही माणूस म्हणून जगणं मान्य करा, आमचं माणूस म्हणून जगणं मान्य करा. आम्ही का आत्महत्या केल्यावर तुम्ही येणार आहात का? त्या निलंगा तालुक्यामध्ये शिवाजी मळले नावाच्या एका 32 वर्षीय युवकाने आत्महत्या केली. ते कारण तर का की माझ्या महादेव कोळी जमातीचं प्रमाणपत्र हे माझ्या मुलांना मिळालं पाहिजे. मग तुम्ही मेल्यावर देखील आमला विचारपूस करत नाही. मग मेल्यानंतर आम्हाला आर्थिक निधी पोहोचणार का? आम्हाला शासकीय मदत करणार का? तुम्हाला जिवंत माणसाची पर्वा नाहीत का? आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करायचं याची तुम्ही वाट बघत आहात का? मग या कार्यालयामध्ये आम्ही साप आणून सोडण्याची तुम्ही वाट बघतायत का? आगीमौळ आणून सोडण्याची वाट बघत आहेत का? असं जर करण्याची तुमची इच्छा असेल तर आम्ही याच्यासाठी बी तयार आहोत. आमच्यासाठी साप हा विषारी नसून आमचा मित्र आहेत. आम्ही त्यांना गळ्यात घालून असं फिरत असतो कंटिन्यू. तुम्हाला जर का अपेक्षा असेल मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला जर अपेक्षा असेल तर आम्ही मंत्रालयात चालून येऊ, पण तुमच्या कॅबिनमध्ये साप सोडू. तुमची जर अपेक्षा असेल तर. आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन केल्यानंतर तुम्ही आमचं आंदोलन सोडवणार आहात का? ज्यांनी ज्यांनी संख्याबळ वाढवेल, ज्या ज्या समाजाचं संख्याबळ वाढवेल, जो माराकुट्या करेल, बसेस फोडेल, शासनाचं नुकसान करेल, त्यांना तुम्ही न्याय देता. मग आमच्या समाज बांधवांनी शासनाचं नुकसान केलं नाही म्हणून तुम्ही आम्हाला न्याय देत नाही का? आम्ही शासनाचं नुकसान करायला पाहिजे का? आम्ही कार्यालय फोडायला पाहिजे का? कार्यालयात आणून साप सोडायला पाहिजे का? असं जर तुमची करायची इच्छा असेल तर तेही आम्हाला करावं लागेल. आम्ही याच्यासाठी बी सक्षम आहोत. जर तुम्हाला आमचं न्याय जर शांततेच्या मार्गाने द्यायचं नसेल तर आम्ही 100% या अशा वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करू. मुळीच या येत्या 2 दिवसात आंदोलनाची दखल घेऊन पूर्ण कोणतीही जाचक अटक न लावता पूर्ण प्रलंबित जेवढेही प्रकरण आहेत तेवढे प्रमाणपत्र हे इश्यू करण्यात यावे, नसता याच्यानंतर उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल. या कार्यालयामध्ये आम्ही साप आणून सोडू, याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील.